श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांना आपण रोज एक प्रार्थना करायला हवी. हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतो, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा मालकावर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. स्वामी समर्था, तू आमच्यावरती प्रेम भावाने जो काही आम्हाला देत आहेस त्यामध्ये आम्ही समाधानी राहू. तू आमच्यावरती सतत कृपादृष्टी करत राहा. याप्रमाणे स्वामी समर्थांना आपण शक्य झाले तर रोज प्रार्थना करायची आहे. स्वामी समर्थ माऊली हे सर्व जाणते आहे, ते आपल्या भक्तांसाठी, आपल्या लाडक्या भक्तांसाठी सर्व काही करत असतात. भक्तांच्या सुखासाठी, भक्तांच्या जी भक्तिभाव आहे त्या भक्तीला जपण्यासाठी स्वामी समर्थ आपल्याला मदत करत असतात. लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे करायचं आहे तेच करा, कारण की लोक हे दोन्ही बाजूनी बोलत असतात. त्यामुळे त्यांच्याकडं बघून आपण आपलं जीवन जगायचं नसतं, तर आपण आपल्या पद्धतीनं आपलं जीवन जगायचं असतं. आपल्या मनाला काय वाटतं, आपल्या मनाला जे भावतं तेच आपल्याला करायचं असतं. आयुष्यातला कोणता क्षण केव्हा ज्ञान देऊन जाईल हे सांगता येणार नाही. त्यामुळं जे पण तुम्हाला आयुष्यामध्ये क्षण येतात, जे पण तुम्ही आयुष्य जगता ते सुखानं आनंदानं जगलं पाहिजे. आनंदाची वाट स्वामी दुःखाचा नायनाट करतील, आनंदाची स्वामी वाट देतील तर दुःखाचा स्वामी नायनाट करतील. माझे स्वामी हे सर्व दयाळू आहेत, ते सर्वांना आपल्यामध्ये समाविष्ट करतात, सर्वांना हवं ते देत असतात, सर्वांची भक्ती समजून त्यांना भक्तीप्रमाणे फळ देत असतात. तुमचे कर्मच आहे जे तुम्हाला या भक्ती मार्गामध्ये टिकवून ठेवतं, तुमच्या कर्मच आहे जे तुम्हाला आयुष्यामध्ये सर्व काही देत असतं. कर्मावरती तुम्ही लक्ष ठेवा, कर्मावरतीच तुम्ही विश्वास ठेवा, कारण की तुमचे चांगले कर्म तुम्हाला सद्गती देते तर तुमचे वाईट कर्म तुम्हाला अवगत अवगती देत असते. चांगले कर्म तुम्हाला स्वर्गाची वाट दाखवत असते तर वाईट कर्म तुम्हाला नरकाकडे घेऊन जात असते. मनात ठेवून सर्व काही सहन केलं आहे ह्याच विश्वासावर की कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल. कारण की आपण नेहमी मनात काही ना काही ठेवत असतो. स्वामींची कृपादृष्टी आपल्याला लाभणार आहे, स्वामी आपल्याला काहीतरी देणार आहेत आणि स्वामी त्या एक दिवस त्या आशेला नक्कीच खरी उतरत असतात. जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्षात कृतीत येते तेव्हा तिथे रूपां तिचे रूपांतर सेवेत होते. आणि जेव्हा स्वामींना असे पात्र शरीर भेटते तेव्हा स्वामी महाराज त्या शरीरामार्फत भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करण्यात त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस, रचनात्मक कृतज्ञता आणि आदी ईश्वरीय गुण चमकतात. या शरीरालाच सेवेकरी म्हणतात.
स्वामी नेहमी आपल्या भक्ताच्या मार्फत आपलं कार्य साधत असतात. माणसं बदलत राहतील, आपण स्वीकारत जायचं. माणसं करत जातील, आपण आपल्याला जे मनाला भावतं, जे चांगलं असेल तेच करत राहायचं. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. कधी म्हणू नकोस दिवस आपले खराब आहेत, जिद्दीने सांग स्वतःला की मी काट्याने वेढलेले गुलाब आहे. कारण की आपण गुलाबाप्रमाणे राहिलं पाहिजे. कारण की गुलाबाला चारी बाजूनी काटे असतात, तरी ते त्यातून आपलं जे फूल उमलत असतं आणि ते फूल सर्वांना अप्रतिम असा सुगंध देत असतं. त्याप्रमाणे आपण आपल्याला राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला कितीही वाईट शक्ती असतील, वाईट लोक राहत असतील, पण आपण आपलं सत्कर्माचं कार्य, सत्याचं कार्य कधीच सोडायला नको. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती आणि विश्वास ठेवा. कारण की योग्य वेळ ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला काही उरतच नाही. शून्यातून वर येणारा स्वप्न जगतो, आकड्यातून येणारा वर येणारा सत्ता गाजवतो. कोणी माझं वाईट करतोय हे त्याचं कर्म, मी कोणी वाईट करणार नाही हा माझा धर्म. बस अगले मोड़ सुकून होगा, चल जिंदगी थोडा और चले. श्री स्वामी समर्थ. विचाराचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेद सुद्धा हसत हसत स्वीकारता आले पाहिजे. असा आधार द्यावा, जाणीवही होऊ नये, उणीवही राहू नये. गुरु माऊली. आनंदी व्हायचं असेल तर स्तुती ऐका आणि मोठं व्हायचं असेल तर निंदा ऐका. कारण की निंदा करणारे लोक आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. ते दुसऱ्याची निंदा करून करूनच मरणार आहेत. आणि जे निंदा सहन करतात त्यांना निंदा सहन करून करून ते इतके बलशाली होतात की समोरच्यापेक्षा ते स्वामींना अतिशय प्रिय असतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे हे नवनवीन विचार ऐकण्यासाठी स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच स्वामींचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी संपर्कात राहा, बेल आयकॉनला क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. तसेच आजचा महाशिवरात्रीचा जो दिवस आहे तो आता जवळ आलेला आहे, त्यामुळे महाशिवरात्रीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याचा शुभ काळ काय आहे, चार प्रहर कोणते आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलवरती एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ नक्की आवर्जून पहा, चॅनलवरती व्हिजिट करून. श्री स्वामी समर्थ.